नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा मी रेडी झाली आहे, मी जाते रिसेप्शनला. माझ्या लेकीचं लग्न झालं ना, तिकडे रिसेप्शनला जाते. आता मी तयार झाली आहे, चला तुम्ही पण या. चला बाय. हे बघा नारळ आहे, मोत्याचं नारळ. हे मी माझ्या जावाई बापूंसाठी घेतलंय, आता मी त्यांना देणार आहे गिफ्ट. तुम्हाला जर असं नारळ पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. पाचशे रुपयाचं नारळ हे आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. बघा गिफ्ट द्यायला नवरदेवसाठी हे नारळ असतं. जेव्हा नवरदेव घोड्यावर बसतो ना तेव्हा नवरदेवच्या हातात देतात हे नारळ. मोत्याचं नारळ आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बघा आम्ही तयार झालो, चाललो आम्ही आता. चला तुम्ही पण या. आम्ही चाललो आता मुंबईला. हाय.
बघा आम्ही ट्रेनने चाललोय
बेबी आमचा, इकडे बघा बेबी, बघ बेबी बघ.
सगळेजण.
आम्ही चाललोय मुंबईला, चाललोय आम्ही.
ट्रेन भेटली आम्हाला, जागा पण मिळाली छान. आयु पण खूप हॅपी होता.
पण या आमच्या सोबत छान छान व्हिडिओ बनवू आपण, पूर्ण व्हिडिओ बघा.
त्याला ट्रेन म्हणजे खूप आवडतं.
आम्ही कुणा कुणाला भेटतो.
बघा आम्ही आलो आमच्या विहीनबाईकडे, म्हणजे सपनाच्या घरी आलो आम्ही. बघा पूजा होती त्यांच्याकडे, पूजा चालू होती. छान सजवलं होतं, लाइटिंग लावली होती, रांगोळी सुंदर काढली होती. हे त्यांचं घर आहे.
महादेव मान की जय,
बोलो सत्यनारायण भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल
सत्यनारायण
लाल
की
महाराज की जय.
की जय,
जय, हर हर।
बघा सत्यनारायणची पूजा चालू होती.
महादेव.
अभी थोड़ी देर में अभी आ रहे हैं ना, कोई हवन करेंगे, थोड़ी देर आप खड़े हो जाओ, पैर छूटा फिर बैठ जाना, आप ही खड़ी हो जाओ अपने जगह में।
बघा कळसाला मोत्याचं किती सुंदर दिसतंय ना. मोत्याचं मखर लावलंय कळसाला, सुंदर दिसतंय.
कोई बता दिया है हमारे आप कोई बैठ जाओ तो उठो ही मत, थोड़ा खड़े हो जाओ, पाँच मिनट के लिए फिर बैठ जाना,
बघा नवरदेव नवरी बसले पूजेला.
पंत इकडे बघा,
आनी चाहिए,
स्माईल.
पाहुणे मंडळी पण आली होती.
थोड़ी देर खड़े हो जाओ फिर बैठ।
हे बघा आमचा समर्थ दादा आजी सोबत बसलाय.
हे बघा हा आमचा समर्थ. समर्थाला छान पप्पा भेटले.
आम्ही आलो त्याला भेटायला, समर्थ दादाला भेटायला आलो, सपना दीदीला.
खूप नशिबाने समर्थ त्याला पप्पा भेटले. खूप खुश येतो, छान राहतोय.
या तुम्ही पण या पूजेला, सत्यनारायणची पूजा आहे घरात, तुम्ही पण या पूजेला सर्वजण.
त्याला पण खूप आवडतं इकडे.
हे बघा
हे बघा त्यांच्या घरी कासं होतं. समर्थ कसा हातात पकडतोय.
मी आता जास्त करून लावता येत नाही ना आणि हे बघा दुसरं पण इकडे दोन दोन टर्टल आहे बघा.
दोन कासं होते त्यांच्याकडे, एक पाण्यात होतं,
हे पाण्यामध्ये आहे, ते मोठं आहे.
एक जमिनीवरचं एक होतं.
ओ बेबी, हो हे छोटं आहे, याची डिझाईन वेगळी आहे, त्याची डिझाईन वेगळी आहे. बघा किती सुंदर आहे बघा. हम्म.
छान आहे बघा.
मम्मी तिकडून उजेड येतोय.
बघा समर्थ कसा हातात पकडतोय.
बरं इकडून ये समोर.
बघा त्यांच्या घरी पूजेसाठी आमदार आल्या होत्या सना मॅडम, सना मलिक शेख मॅडम आल्या होत्या. त्यांनी पण कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांना पण thank you. पूजेसाठी आल्या होत्या त्या. सना मॅडम खूप खूप धन्यवाद, तुम्ही आले पूजेसाठी, thank you.
नमः शिवाय च नमः शिवाय त्वमेव माता।
नंतर आम्ही आरती केली. पूजा संपल्यावर आरती झाली.
आप लोग वाली मैया की, अन्नपूर्णे मैया की, सत्यनारायण भगवान की, राजा रामचंद्र भगवान की, श्री विठ्ठल भगवान की, पवन सुत हनुमान जी की, शालासर हनुमान जी महाराज की।
हे बघा मी पकडला हातामध्ये कासव.
हे बघ,
खूप छान डिझाईन आहे बघा कासवाची,
दोन पाळलेले आहे माझ्या मुलीच्या घरी, दोन दोन आहे. खूप कासव, एक पाण्यातला आहे, हा जमिनीवरचा आहे.
छान आहे.
पाण्यातलं बाहेर नाहीये.
हम्म, तो आत पाण्यावर पाण्यात पण राहतो, जमिनीवर पण राहतो तो.
मोठा झालाय.
हम्म, डोळे पण हे झाले बोकरे.
त्याची शांती सांगितली आहे करायला.
हो का, बोकरे डोळे दिसायला लागले त्याचे.
त्याचा पण व्हिडिओ काढला मी.
पकडतो बेटा, तू हातात पकडतो.
नंतर पूजा संपल्यावर सर्वांनी पूजा केली, प्रसाद घेतला आणि मग सगळेजण जेवायला बसलो. बघा पप्पांजवळ बसलाय समर्थ, मम्मी पप्पाच्या मध्ये. किती हॅपी, असेच खुश राहा, हॅपी राहा, छान. त्यांना सर्वांनी आशीर्वाद दिला. सगळेजण जेवायला बसले. आम्ही सर्वांनी जेवण केली. खूप छान प्रोग्राम झाला. सत्यनारायणची पूजा छान झाली. नंतर विणबाईंचं विणबाईंचा मानपान घेतला. ह्या माझ्या विणबाई आहे. त्या <laughs> विणबाईंना हळदी कुंकू लावून पूजा केली. बघा हे पंतांचे आई वडील आहे, ताई आमच्या विणबाई, व्याई भाऊ आहे आमचे. खूप छान स्वभाव आहे त्यांचा. Thank you. समर्थाचे आजी बाबा झाले ते आता. खूप खूप धन्यवाद ताई, आम्ही खूप आभारी आहे. नमस्कार करते तुम्हाला. Thank you. नंतर आमचे जावाई बापू आणि मुलगी बसली. <laughs> पुतणी माझी. हे बघा नारळ जावाई बापूंसाठी आणलं तो मोत्याचं नारळ त्यांना दिलं.
फोटो काढले त्यांच्यासोबत छान. ह्या माझ्या नणंदबाई आहे, हे आपण कल्याणला राहतात. त्यांनी त्यांनी पण त्यांना औक्षण केलं, आशीर्वाद दिले. भरभरून सर्वांनी आशीर्वाद दिले त्यांना. सुखी राहा, यशस्वी व्हा, छान प्रगती करा. सर्वांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. नेहमी हसत राहा, खुश राहा. सर्वांनी आशीर्वाद दिला त्यांना, छान संसार करा. बघा आमची सपना पंत खूप छान जोडी दिसते बघा. नजर ना लगो, नजर ना लागो त्यांच्या जोडीला. आम्ही सर्वांनी त्यांच्यासोबत छान फोटो काढले. नंतर आम्ही फिरायला गेलो. बघा ही माझी भाची आहे, तिच्यासोबत आम्ही गेलो, भाचीकडे गेलो अंधेरीला. मग ती आम्हाला चौपाटी जुहू चौपाटीला घेऊन गेली फिरायला.
आम्ही चाललोय चौपाटीवर, बीचवर चाललोय आम्ही.
जुहू चौपाटीला गेलो. बघा ही भाची माझी अंधेरीला राहते.
<laughs> आम्ही चाललोय पायी पायी
तिचं पण स्वतःचं घर झालं.
बीचवर.
वास्तुशांतीला गेली नव्हती म्हणून आता तिला भेटून आली मी.
रिक्षा भेटत नाही, गाडी पाठवून द्या आम्हाला.
तिच्या घरी जाऊन आली. खूप खुश होती ती, खूप हॅप्पी होती. बघा हरे कृष्ण हरे राम इस्कॉन मंदिर आहे बघा हे.
आली का बरोबर? नऊ वाजले ना, बंद झालं मंदिर.
हरे कृष्ण हरे राम मंदिर आहे बघा हे जुहू चौपाटीचं.
हो.
आम्ही गेलो आणि गेट बंद झालं त्याचं, आम्हाला मध्ये नाही जाता आलं म्हणून आम्ही बाहेरूनच व्हिडिओ काढला. जुहू चौपाटीला गेलो. बघा अंधार झालं होतं चौपाटीवर गेलो तर.
नको.
समुद्र दिसतंय का तुम्हाला? अंधार झालं होतं, अंधारात आम्ही व्हिडिओ काढल्या.
बघ ना.
उशीर झाला होता आम्हाला. बघा आम्ही सगळेजण गेलो, छान व्हिडिओ काढले तिथे चौपाटीवर. पाणीपुरी खाऊ घातली माझ्या भाचीने आम्हाला सर्वांना, पाणीपुरीची पार्टी दिली. बघा समुद्र एकदम भारी वाटत होतं संध्याकाळच्या वेळी, शांत होत्या लाटा चालू होत्या. हे बघा बीचवर फोटो काढले छान, पाणीपुरी खाल्ली, पाणीपुरीची पार्टी झाली आमची.
बापरे, किती डेंजर आवाज येतोय बघ. ताई, इथपर्यंत नव्हतं बरं का.
माझ्या भाचीने चारूने पार्टी दिली आम्हाला.
आली मोठी लाट आली हा आता. बापरे, एकदम मागे येईल हा ताई आता ही पाणी वाढतंय हा ताई.
समुद्राच्या लाटांचे छान व्हिडिओ काढले. बघा किती भारी वाटत होतं. रात्रीच्या लाटा खूप भारी दिसत होतं. आणि बघा कोणी जास्त पाण्यात जात नव्हतं, रात्रीची वेळ होती म्हणून आम्ही फक्त व्हिडिओ काढला. पाण्यात काही गेलो नाही आणि थंड वातावरण पण होतं. काजल बघा व्हिडिओ काढते छान समुद्राचा.
वाव, <laughs> पाण्यात पाय गेले तिचे. आणि समुद्रावर गेल्यावर
सांग बेबी काय करतोय सांगा.
काय बनवतोय तू?
आयूची मज्जाच असते. आयूला
सांग बेबी.
डोंगर बनवतोय.
पाण्यापेक्षा आहे ना समुद्राच्या
डोंगर बनवतोय बघा बघा
आणि त्या
रेतीवर किल्ला
किती सुंदर,
डोंगरावर कोण राहणार?
बनवायला खूप आवडतं.
किती सुंदर, वाव वाव.
खूप हॅप्पी होता बेबी.
तनिष राहणार आहे का?
आयू बेबी खूप हॅप्पी होता.
कोण असणार?
बनवणार बेबी, रस्ता पण बनवणार डोंगरावर जायला.
छान किल्ला बनवत होता. खूप एन्जॉय केला त्याने. त्याच्यासाठी आम्ही थोडा जास्त वेळ थांबलो.
हा, आणि
हम्म, बापरे बाप, बघ झाला बघ डोंगर.
त्याला त्याला यावंसच वाटत नव्हतं, नाहीच म्हणायचं निघायला.
तिकडे तलाव पण बनवणार? तलाव पण बनवायचा. फिश, आपण तिकडे मग फिश हे करू, स्टोअर करू तलावात.
खूप वेळ बसवलं त्याने आम्हाला.
फिश टाकशील का त्या तलाव मध्ये?
<laughs> शेवटी उशीर झाल्यामुळे आम्ही त्याला रेडी केलं.
तलाव बनवायचं
<laughs> त्याला सांगितलं आपण परत येऊ, प्रॉमिस केलं.
असं टाकायचं, असं टाकायचं, ओके, असं दाबायचं.
तेव्हा तो तयार झाला यायला. मस्त किल्ला बनवत होता.
फिश तयार केला. अरे वा वा वा, फिश पण तयार केला बघ.
किल्ल्यावर काय काय बनवत होता.
अरे वा,
तलाव बनवला किल्ल्यावर, शिडी बनवत होता, कुठून चढायचं किल्ल्यावर, कसं जायचं.
आपण तिकडे फ्लॅग पण लावायचा.
खूप गोड बाळ आहे माझं.
हा.
तुम्ही त्याचा समुद्रावरचा व्हिडिओ तो किती एन्जॉय करतो पाहिलाच आहे समुद्रावरचा व्हिडिओ.
झालं झालं. काय बनवलं?
आता पण तो बघा किती छान एन्जॉय करत होता.
फिश बनवला. ओके.
हॅप्पी.